मित्रांनो, सुप्रसिद्ध मराठी अभिनेता आणि संगीतकार अवधूत गुप्तेच्या चाहत्यांसाठी एक दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अवधूत गुप्तेवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण गायक अवधूत गुप्तेने आपल्या खूपच जवळची व्यक्ती गमावली आहे. मित्रांनो, गायक अवधूत गुप्तेच्या आईचे निधन झाले आहे. मृदगंधा गुप्ते असे अवधूतच्या आईचे नाव होते. मिळालेल्या माहितीनुसार त्या मागील काही दिवसांपासून आजारी होत्या आणि त्यांच्यावर मुंबईतील एका रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मावळली आहे. आईच्या निधनाने अवधूत गुप्ते व त्याच्या कुटुंबावर मोठं दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. अवधूत आपल्या आईवर प्रचंड प्रेम करतो, मात्र आता त्याच्या डोक्यावरून मायेचे छत्र हरपले आहे. इंडस्ट्रीतील अनेक कलाकारांनी अवधूतची भेट घेत त्याचं सांत्वन केलं आहे. अवधूतच्या आईला नेमका काय झालं होतं याची माहिती अजूनही समोर आलेली नाहीये. तर मित्रांनो, गायक अवधूत गुप्तेला या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच ईश्वरचरणी आपण प्रार्थना करूया.